युपीवरून आलाय. आहे का नाही? तो तर युपीवरून आलाय.
बारामतीमध्ये जिथं पाहावं तिकडं पोलिसांची संख्या आहे, पोलिसांची गर्दी आहे. बारामतीमध्ये जिथं पाहाल पेन्सिल चौकाच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी सगळे पोलिसांची वाहनं आहेत आणि असा प्रकारचा पोलीस बंदोबस्त बारामतीला नवीन नाही, पण बारामतीला आज तो नको होता, अशीच बारामतीकरांसह राज्यातील सगळ्यांचीच भावना. खरं तर काल उपमुख्यमंत्री अजित दादा आपल्यातून गेलेले आहेत. एक अत्यंत दुःखद घटना, बारामतीचंच नाही संपूर्ण देशाचं, संपूर्ण महाराष्ट्राचं अपरिमित नुकसान करून गेलेली ही घटना, मन छिन्न विच्छिन्न करणारी ही घटना आहे. खरं तर बारामतीमध्ये अशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त यापूर्वी देखील बऱ्याचदा आलेला आहे, बऱ्याचदा झालेला आहे. अतिमहत्वाची व्यक्ती बारामतीत अनेकदा आलेले आहेत, परंतु अशा प्रकारचा जो प्रसंग आहे तो अतिशय मनाला वेदनादायक आहे. आज अकरा वाजता अजितदादांवर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अजितदादा अंतिम प्रवासाच्या दिशेला जातील, परंतु या निमित्तानं बारामतीचं हे महत्त्व, बारामतीचं वर्चस्व, राजकीय वर्चस्व याचं नेमकं काय होणार हा एक भाग आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचं की असा प्रकारचा नेता तयार व्हायला शंभर शंभर वर्ष, दीड दीडशे वर्ष लागतात. कधीतरी काळातून एखादा व्यक्ती असा जन्माला येतो की जो लोकांसाठी, जनतेसाठी अहोरात्र मेहनत घेतो. आणि आज तीच परिस्थिती आहे की आपल्या लाडक्या नेत्याला निरोप देण्यासाठी लाखो समर्थक कार्यकर्ते बारामतीमध्ये पोहोचतायत आणि अकरा वाजता हा अंत्यविधी या ठिकाणी पार पडणार आहे. त्यापूर्वीची बारामतीच्या पेन्सिल चौकातली ही दृश्य आहेत. हाच तो पेन्सिल चौक जो बारामतीच्या वैभवाचं एक मूर्त स्वरूप दाखवत होता, त्याच पेन्सिल चौकाला आज एक उदासीनता आलेली आहे. जागोजागी दिसत आहेत ते पोलीस आणि बारामतीच्या वैभवाची उतरलेली कळा. बारामतीच्या पाच ते दहा किलोमीटर परिसरात तुम्ही जिथं पाहाल त्या ठिकाणी फक्त तुम्हाला पोलीस बंदोबस्त दिसेल. सगळीकडे द्रुतगती, द्रुतबल, रॉयट कंट्रोल फोर्सेस, त्याचबरोबर राज्य राखीव दल, त्याचबरोबर S R P F, C R P F सगळे जवान दिसत आहेत. सगळ्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्या आज पहाटेपासून धावत आहेत. प्रत्येक ठिकाणी बंदोबस्ताच्या जागा निवडल्या जात आहेत आणि या सगळ्यामध्ये आपला दादा कुठे हे शोधणारे चेहरे बारामतीत विद्याप्रतिष्ठानच्या अंत्यसंस्काराच्या जागेच्या दिशेनं निघालेले आहेत. एक अनामिक भीती घेऊन की पुढं काय होणार. आयुष्यामध्ये कधीही अशा प्रकारची बातमी करताना एक पत्रकार म्हणून आम्हाला कधीही वाईट वाटलं नाही, परंतु
तिकडे गेली आजी साहेब, तिकडे गेली.
या सगळ्या गोष्टी पाहताना मनाला अत्यंत वेदना होत आहेत. गेल्या वीस वर्षात सातत्याने बारामतीचं कौतुक दाखवायची सवय होती, त्या ठिकाणी बारामतीचं न पेलणारं दुःख दाखवायची वेळ आलेली आहे. काळ किती आणि नियती किती निष्ठुर असते याचा हा प्रत्यय देणारी घटना आहे. काळ कोणासाठी थांबत नसतो, परंतु तरी देखील हे जर सगळं पाहिलं तर अत्यंत मनाला अत्यंत वेदनादायी चित्र आहे. आणि याचं कारण असं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं राजकीय विरोधक असतील, समर्थक असतील, या सगळ्यांच्या बाबतीत कधीही एखादी गोष्ट अत्यंत महत्त्वाची असेल तर कधीही यामध्ये दुजाभाव त्यांनी केला नाही. विरोधकांनाही त्या त्याच क्षमतेनं आपल्या जवळ ठेवून त्यांची सगळी कामे करण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्यावेळी ते सत्तेवर होते त्या त्यावेळी. त्यामुळे विरोधकांच्याही मनात सातत्यानं अजितदादांबद्दल ममत्व भाव असायचा आणि तोच ममत्वभाव ठेवून अजितदादा अगदी क्षणात निघून गेले. सूर्य उगवलेला आहे आणि त्या सूर्याच्या दिशेनं जे जात आहेत ते मात्र निरोप देण्यासाठी. किती विचित्र घटना आहे. बारामतीमध्ये मध्यरात्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे यांनीही पवार कुटुंबियांचं सांत्वन केलं. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्य मंत्रिमंडळातील अजित पवारांचे सहकारी देखील या ठिकाणी येऊन गेले. यामध्ये मकरंद पाटील, दत्तात्रय भरणे, प्रताप सरनाईक, शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांच्यासह अनेक नेते मंडळी या ठिकाणी येऊन बारामतीमध्ये पार्थिवाचं अंतिम दर्शन घेऊन गेलेले आहेत. कार्यकर्त्यांच्या भावनांचा बांध एवढा फुटलेला आहे, कार्यकर्त्यांना काय करावं ते सुचत नाही. परंतु अख्खी बारामती देखील काल दिवसभर जेवली नाही, हेही अत्यंत महत्त्वाचं. काल बारामतीमध्ये जो शुकशुकाट होताच, पण सासवडपासून बारामतीपर्यंत सगळं काही बंद होतं. याचा फटकाही या ठिकाणी आलेल्या अनेकांना बसला. परंतु या घटनेनं बारामतीकर एवढ्या शॉकमध्ये आहेत की ते बोलण्याच्या देखील मनस्थितीत नाहीत. पुढं काय हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.